डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक गेली 17 वर्षांपासून दातांच्या उपचारांसाठी मावळ तालुक्यातील हजारो रुग्णांनी विश्वास ठेवलेले एक विश्वसनीय ठिकाण म्हणजे मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे येथील डॉक्टर वर्षा माने आणि डॉक्टर प्रवीण माने यांचे डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक. दातांविषयक उपचारांच्या सर्व अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असा दातांचा दवाखाना. इथे आहे 10 एक्सपर्ट MDS डॉक्टर्सची टीम. उपलब्ध सुविधा: डेंटल इम्प्लांट, फिक्स कवळी, अक्कलदाढ काढणे, dental aligners, digital X-ray, intraoral camera, digital impression scanner, smile designing, root canal treatment, orthodontic treatment, लहान मुलांच्या दातांवर उपचार, फिक्स दात बसवणे. आमचं ब्रीदवाक्य, "We care for your smile." पत्ता: डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक, मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7276282762.
नमस्कार. आज घटाची दुसरी माळ. आपण आलेलो आहोत कुंडदेवी या परिसरात. कुंडमळा परिसरातील ही देवी, हिच्याविषयी अनेक आख्यायिका आहेत. त्या आख्यायिका काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत.
नमस्कार, माझं नाव सागर विनायक बेगडे. मी राहणार कुंडमळा इथला आहे. सर्व कुंडदेवी मातेच्या भक्तांना, भाविक भक्तांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. कुंडदेवी माता ही आमचं एक जागृत देवस्थान आहे. आम्ही जसं आम्हाला माहिती आहे तसं हे इथं देवस्थान आहे. कुंडदेवी मातेचा नवरात्र उत्सव चालू झालेला आहे. तर त्या नवरात्र उत्सवात आम्ही विविध उपक्रम घेत असतो. त्यात संध्याकाळी 7:30 वाजता आरती असते. आरती झाल्यानंतर आराध्यांची गाण्यांचा कार्यक्रम किंवा व्याख्यान किंवा भजनाचा कार्यक्रम असा हे चालू असतो.
हे मंदिर फार फार पुरातन आहे. साधारण माझं वय 65 आहे. ह्याच्या आधी आमचे वडील सांगायचे की इथं शिवाजी महाराज येऊन गेलेले, तुकाराम महाराज येऊन गेलेले. इथं जागृत देवस्थान असल्यामुळं इथं पूर्वी लोकांना समजा स्वयंपाक करायचा तर इथं भांडी आपोआप निघायची आणि ती परत त्यांचं काम झाल्यानंतर ती परत ठेवल्या जायची, ती परत समजा अदृश्य व्हायची. असं हे फार पुरातन मंदिर आहे. आम्हाला तरी स्वतः सांगता येणार नाही की याला किती वर्षे झाली.
रेश्मा फडतरे, Maharashtra Live 1, Kundmala.